दशक्रिया कधी नाही? 19ला आहे ना?
19ला शुक्रवारी.
आणि बऱ्यापैकी साहेब म्हणजे सोशल मीडिया किंवा ज्या काही संस्था आहेत, पारधी साहेब इथं आले, बऱ्याचशा काही संस्था आहेत त्यांच्याकडे पण आम्ही परिस्थिती सांगून, ठीक आहे, आता जे झालं पण आता त्यांचा आधार गेला आहे, त्या दृष्टीने पुढे जात असताना त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनेच आपण प्रयत्न करतोय. ठीक आहे, आता कोण काय बोलतंय काय ते सगळं बाजूला ठेवून कुटुंब हां त्यांना आधार देण्याच्या दृष्टीने आपल्याला काय मदत करता येईल त्या दृष्टीने आता मी सगळ्यांना पर्सनली ते पाठवलेलं आहे, बऱ्याच लोकांना ते ग्रुप्सवर टाकलेलं आहे, काही लोक भेटतात त्यांना पण सांगतोय, त्यातून मदत निधी गोळा करण्याचे अजून पण अनेक सहकारी त्यातून मदत करतात बऱ्यापैकी.
मेन
आता बरीचशी मदत गोळा झालेली आहे, तर दशक्रियेपर्यंत ती मदत निदान त्यांना पुढच्या याच्यासाठी आता त्यांचा तर आधार गेलेला आहे, मग त्या दृष्टीने त्या कुटुंबाला सावरण्यास मदत होईल. तर मग माझी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे विनंती आहे की आपण आहेच आता तुम्ही तर आधाराचे आमच्या प्रत्येक सुखदुःखात तुम्ही पहिल्यापासून
मी तुला सांगितलं होतं त्यांना. साहेब सांगतात.
आहेत साहेब, आता त्यांना माहितीच आता 2007 पासून ते त्यांचे दाजी सगळे मंडळी सोबत आहेत, म्हणजे कुटुंबातलाच एक हे म्हणून नेहमी पार आहेत तुम्ही काय, आणि सोबतच आम्ही काम करतोय, एकमेकांना आमचा पण आधार आहे साहेब एकदम, त्यामुळे काही नका करू, आम्ही आहे, साहेब पण आहेत.
बरोबर.
लय माझी काळजी घेत होता.
जरा शांत राहील. रविवारी मी येणार आहे जुन्नरला, तेव्हा करूया. बघू आता काय लोक येतात भेटायला, चर्चा आहे का? ए.
मी परत येतो 2 दिवसांनी बरं का. सुप्रिया.
माझ्या बाबाला.
काय तू सांग काय? तुझ्या बाबांना काय?
माझ्या बाबाला नाही द्या.
सर, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई व्हावी, या कुटुंबाला शासनाकडून सुद्धा मदत व्हावी.
कोणत्या बाईने कधी हात टाकला नाही, काय नाही.
नाही नाही, पाय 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 जायचं.
कधीच
कधीच नाही. हा, कधीच नाही. हा, कळलं मला ते.